नमस्कार मैत्रिणींनो, KP क्रिएशनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल सोपे सुंदर उखाणे पाहूया. श्रावणात बरसल्या धुंद जलधारा, श्रावणात बरसल्या धुंद जलधारा, रावांमुळे फुलला संसाराचा फुलोरा. श्रावणात येईल पावसाला जोर, श्रावणात येईल पावसाला जोर, राव भेटायला लागते भाग्य खूपच थोर. श्रावणात आकाशात कडकतात विजा, श्रावणात आकाशात कडकतात विजा, रावांसोबत करते नागपंचमीची पूजा. मेघमल्हार रंगताच श्रावणसर कोसळते, मेघमल्हार रंगताच श्रावणसर कोसळते, डॅशडॅशच्या नावाने माझे जीवन पुष्प बहरते. श्रावणानंतर वाजत गाजत येतात गौरी गणपती, श्रावणानंतर वाजत गाजत येतात गौरी गणपती, राव आहेत खूपच प्रेमळ पती. श्रावण महिन्यात सृष्टी होते हिरवी, श्रावण महिन्यात सृष्टी होते हिरवी, रावांची गाते मी उखाण्यातून थोरवी. श्रावण स्पेशल सोपे सुंदर उखाणे हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.